हिंदू धर्म जनजागृती विजर्मचा प्रचार आणि प्रसार ही माझी सायकल सायकलला बोर्ड आहे आज शेगाववरून निघालो खामगावमध्ये आलो खामगाव मध्ये मोठं आहे ते तालुक्याचंही वाटतं आहे मोठं आहे तसं पण कुणी काय चार्जसुद्धा विचारलं नाही तुप्तरा झाला मग वीस रुपयाची केळी घेतली तर वीस रुपयाच्या केळीमध्ये काय होणार तर तुम्ही सालीसकटच खातोय आता म्हणजे पहिली वेळ साली स केली खातो एकदा खाल्ली होती सातवी तास असताना वगैरे खूप पोट दुखलं होतं एक शिक्षक होता त्याला चार पाच मुलं होती तर त्याची मुलं सालीसकट खायची म्हणून मी एकदा खाल्ली तर त्यांच्या वाट्याला कमी यायची ना मी खाल्ली तर माझं पोट खूप दुखलं मग तेव्हापासून नाही खाल्ले कधी साली सगळ पण आज खाणार आहे कारण सायकल पण चालवत असतो त्यामुळे काही त्रास व्हायचा नाही असं मला वाटतंय आपल्या धर्माची परिस्थिती फार वाईट आहे हिंदू धर्माची लोक अजिबात जागृत आहेत खरं सांगतो तुम्हाला आणि आम्ही काय कधी कुणाचं काही मागत नसतो मा मागून मागितलं चांगलं नसतं ते द्यायला लागतं असंही त्याचं काय बोलणार आता <laughs> याच्यासाठी गेला केला होता आड्डा असं तर हा अड्डा हा होता माझा हिंदू जनजागृती विचार मंच प्रचार आणि प्रसार कर करणं का मेरा हट था तो महिने हट आहे आम्ही हो गए बहुत दिन हो गे अभिन देखते आगे क्या होता है जो भगवान की मर्जी होता है वही होता है जो खुदा मंजूरे होता है असे झाड़े खूप छान सा सावली आहे दोन तीन तास आराम करणारे होऊन खूप एक रहे। पुढं त्यामुळं थोडासा मस्त छान आराम करणार आहे आणि मग पुढं निघणार आहे जय श्रीराम ओम नम शिवाय